हॅलो फ्रेंड्स, झालं का जेवण? काय करताय तुम्ही? आज आपण एक छान अशा विषयावर बोलणार आहोत. समाजामध्ये अशी काही माणसं असतात की ज्यांना एकटं राहायला आवडतं. ते अशी माणसांमध्ये जास्त मिक्स होत नाहीत किंवा कुठे काही ग्रुप किंवा समूह असा एकत्र आला तर त्यांना त्याच्यामध्ये मिक्स व्हावं वाटत नाही. उलट त्यांच्यामध्येच कशी फूट पाडता येईल, कशी भांडणं लागतील याचा ते विचार करतात. तर अशी समाजामध्ये माणूसघाणी माणसं असतात की ज्यांना इतर लोक आनंदी राहिलेले आवडत नाहीत आणि ते स्वतःही इतरांना बघून आनंदी होत नाहीत. अशा माणसाशी कसं डील करायचं मग आपण? जर अशा माणसांकडे आपण दुर्लक्ष केलं तर नक्कीच आपल्याला त्रास होणार नाही आणि त्यांच्याकडे जेवढं दुर्लक्ष करू तेवढं आपल्याला शांतता आणि आपल्यालाही इतरांबरोबर जो काही ते आनंद घेतात ते आपणही त्यांच्याबरोबर तो आनंद घेऊ शकतो. म्हणून अशा माणसांपासून लांब राहिलेलं कधी पण चांगलं. आणि समाजामध्ये आज एकत्र राहिलं तर आपल्यामध्ये विविध गुणांचा विकासच होत असतो. कसं की आपल्याला इतर लोक कुठल्या प्रॉब्लेममधनं जातात ते त्यांनी कसं ते सोल्युशन काढलं हे आपल्याला कळतं. किंवा आता जगामध्ये काय चाललेलं आहे, आपल्या समाजामध्ये काय चाललेलं आहे ते अपडेट आपल्याला मिळतात. त्यामुळे असं एकटं राहून आपल्याला नॉलेज तर काही वाढणार नाही, उलट एकटं राहून राहून आपल्याला बुद्धीचा विकास कमी होऊन आपण दुसरेपणाने वागू शकतो. त्यामुळं जास्तीत जास्त आपण समाजामध्ये कसं व्यवस्थित मिक्स होऊ हा विचार करा, कारण की आपला माणूस हा समाजप्रिय आहे. त्याच्यामुळं आपण समाजामध्ये राहिलो तरच आपला विकास होणार आहे. कसा वाटला माझा व्लॉग? सर्वांना गुड नाईट. आपला चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. बाय.